चला तर मंडळी, गोड खाण्याची इच्छा जर झाली असेल तर लगेच मालपुआची रेसिपी बनवून बघा. नक्की तुम्हाला ही रेसिपी आवडणारही आहे. आणि बऱ्याचशा मंडळींना असं वाटते की माझी मालपुआची रेसिपी परफेक्ट बनत नाही. ही रेसिपी बघितल्या नक्की तुम्हाला ही रेसिपी आवडणार आणि बनवणार सुद्धा. मी सोप्या सोपी कशी पद्धत इथे दाखवणार आहे मालपुआची, ते नक्की एंडपर्यंत बघत राहा. आणि मालपुआ जेव्हा बनवणार तर रबडी नक्की बनवा, रबडीशिवाय ही जी रेसिपी आहे अधुरी आहे. तर चला, चॅनलवर नवीन असाल तर लाईक शेअर सबस्क्राईब करणं विसरू नका, जास्तीत जास्त सपोर्ट. तर मी इथं कढईमध्ये घेतलेलं आहे सर्वात आधी 1 लिटर दूध आणि हे म्हशीचं दूध आहे, घट्ट दूध आहे. आणि 2 ब्रेड इथं मी व्हाईटवाले इथं घेतलेले आहे, ग्राइंड करून घेतलेले आहे. 2च ब्रेड आपल्याला हवे इथं, जास्त गरज नाही. तर सर्वात आधी आपल्याला इथं बॉईल करून घ्यायचं आहे. थोडंसं इथं कप 1.5 कप आपण इथं आठवून घ्यायचं, म्हणजे आपल्याला ही जी रेबडी आहे एकदम आपल्याला अशी बनवायची आहे दाणेदार आणि खायला खूप टेस्टी लागणार आहे. तर तुम्हाला जर इथं मावा जरा यूज करायचा असला तर करू शकता किंवा इथे ब्रेडचा वापरसुद्धा करू शकता. तर मी 1 लिटरसाठी इथं काय केलेलं आहे, गोड जास्त आपण बनवणार नाही, आवडत असेल तर जास्त साखर टाकू शकता. तर मी इथं 1 वाटी साखर घातलेली आहे, म्हणजे 100 ग्राम आहे साखर. तर मालपुआ जे राहते तर गोडच राहते, त्याच्यामुळं आपण इथं साखरेचं प्रमाण जे आहे तर सुरुवातीपासूनच कमी करायचं. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही इथे साखरेचं प्रमाण वाढवू शकता. तर आपल्याला इथे मीडियम गॅसवर कप ते 1.5 कप इथं आपल्याला दूध आटवून घ्यायचं. म्हणजे आठवता आठवता काय होणार आहे, याचे लच्छेसुद्धा निघणार आहे. तर बघू शकता, जर घट्ट दूध असलं तर लवकर इथे आपल्याला रबडी बनवायला सोपी जाणार. तर हे सगळी प्रोसिजर मीडियम गॅसवरच करायची, म्हणजे तुम्ही जर गॅस फुल करणार तर जळून जाणार इथे किंवा इथे वर निघून जाण्याची शक्यता असतेच. तर इथे मी 10 ते 12 मिनटं झालेले आहे आणि हे 2 ब्रेड मी इथे ग्राइंड करून घेतलेले आहे, ते सुद्धा ॲड करून घेतलेले आहे. आता या जागी तुम्हाला खूप काही टाकता येणार, म्हणजे तुम्ही ड्रायफ्रूटसुद्धा इथे यूज करू शकता. पण मी इथे सोप आणि इलायची पावडर, इथं पिस्ता पावडर यूज करणार आहे, त्याच्यामुळे जास्त ड्रायफ्रूटचा यूज करणार नाही. आपल्याला एकदम दाणेदार इथं आपल्याला रबडी हवी. तर बघू शकता मस्त आपली इथे आटत आहे. आणि सोबतच इथं जर येलो कलर तुमच्याजवळ असेल तर नक्की टाका किंवा इथं केसरसुद्धा तुम्ही यूज करू शकता. म्हणजे रबडी अशी दिसायला खूप सुंदर दिसते आणि खायला खूप टेस्टी लागते. तर इथे आपल्याला मीडियम गॅसवरच आटून घ्यायचं दुधाला आणि इथे लच्छेसुद्धा आपल्याला हवेच. तर थोडीशी याच्यावर जर मग आपल्याला साय आली की लगेच बाजूला करायची. तर इथे 15 ते 20 मिनटं होत आहे आणि तुम्हाला दिसत आहे समोरच आहे थोडंसं दूधसुद्धा इथं आपण आठवून घेतलेलं आहे आणि हा बघा मस्त दाणेदार आणि घट्ट झालेली आहेच. तर जास्त आपल्याला ब्रेड किंवा मावेचा वापर करायचा नाही. जर घट्ट दूध असलं तर इथे आपल्याला लवकर रबडी बनवून तयार होते, म्हणजे कमीत कमी 20 ते 25 मिनटं लागतात, कारण की आपल्याला इथे लच्छेसुद्धा हवे, दाणेदारसुद्धा हवे आणि घट्टसुद्धा हवा. तर बघू शकता मस्त असे दाणेदार झालेली आहे आपली रबडी आणि हे 2 ते 3 दिवस तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून खाऊ शकता. आता गॅस बंद करून घेऊ. तर आता आपल्याला इथं मालपुआ बनवायचा आहे, तर मेजरिंग इथं आपल्याला परफेक्ट हवी. तर मी 1 कप इथं घेतलेले आहे मैदा चाळून घेतलेला आहे, सोबतच अर्धी वाटी सेम वाटी आहे. तर 1 कप मैदा तर अर्धी वाटी आपल्याला बारीकवाली सुजी घ्यायची. आता बारीक असो की मोठी असो, तर 2 अंडे घ्यायचे, 1 टीस्पून साखर घ्यायची, इलायची पावडर, सोप पावडर घेऊन घ्यायचं आपल्याला इथे. तर मी इथे वाटून घेणार आहे, त्याच्यामुळे मोठ्या पॉटमध्येच ॲड करून घ्यायचं आहे आपल्याला. तर बघू शकता मेजरिंग परफेक्ट हवे इथं. तर 1 टीस्पून साखर याच्यासाठी घालायची, कलर खूप छान येतो आणि आतमध्ये सुद्धा मस्त टेस्ट येतो. सोप आणि इलायची पावडर इथं आपल्याला ॲड करून घ्यायची आहे. तुम्ही ड्रायफ्रूटसुद्धा ॲड करू शकता, म्हणजे इथे काजू बदाम तुम्ही पिस्ता यूज करू शकता. तर 1 वाटी मैद्यासाठी मी इथे 2 अंड्याचा वापर करत आहे. जर तुम्ही अंडा खात नसाल तर इथं स्किप करू शकता, त्याच्या वेगळं काहीतरी इथं तुम्ही ॲड करू शकता. म्हणजे इथे तुम्ही मावा यूज करू शकता, बेकिंग पावडर यूज करू शकता किंवा तसंच बनवू शकता. तर मी थोडंसं पाणी ॲड करणार, थोडं थोडं पाणी ॲड करून मस्त इथं पेस्ट बनवून तयार करून घेऊ. तर मी ती 1 कप पाण्याचा वापर केलेला आहे आणि इथं बघू शकता तुम्ही, किंवा अंड्याचं जे लिक्विड आहे ते सुद्धा इथं ॲड होतो, त्याच्यामुळं पाणी थोडं कमीच ॲड करा. आणि हे बघू शकता बॅटर तुम्ही इथे आपल्याला काय करायचं आहे, बॅटर जर चेक करायचं असलं तर रेबिन बनली नाही पाहिजेत याची काळजी घ्यायची. बस एकदम टाकताच आपल्याला पुरीसारखी बनली पाहिजेत आणि एकदम इथं तुम्हाला एकसारखी धार आली पाहिजेत. जर तुम्ही इथे टीस्पूनमध्ये वर असं घेऊन गेलं की छान मस्त. तर आता आपल्याला इथं काय करायचं आहे, सर्वात आधी तोपर्यंत सुजीसुद्धा फुलणार आहे. इथं सिरप बनवून तयार करून घ्यायचा आहे. 1 वाटी साखरसाठी मी 1 कप इथं म्हणजे एकच वाटी इथं पाणी घातलेलं आहे, जास्त पाणी घालायची गरज नाही. आणि चांगलं इथं मेल्ट करून घ्यायचं आहे आपल्याला 10 मिनटं, फक्त 10 मिनटं. आपल्याला जसं गुलाबजामुन किंवा रसगुल्ल्यासाठी आपण जे सिरप बनवतो बिलकुल आपल्याला तसाच हवा, किंवा 1 तार चासणी किंवा 2-4 चासणी असं काहीच बनवायची गरज नाही, फक्त चिपचिपी आपल्याला इथं सिरप बनवून तयार करून घ्यायचा आहे. आता इथं आपली साखरसुद्धा मेल्ट झालेली आहे आणि तुम्ही बघू शकता फक्त इथं चिपचिपी आपला सिरप बनवून तयार झालेला आहे. आणि थोडंसं आपल्याला 10 मिनटं मीडियम गॅसवरच इथं आपल्याला सिरप बनवून घ्यायचा आहे. नंतर आपण याला कमी म्हणजे हलकं तर इथं गरम ठेवायचं आहे, कारण की आपण मालपुआ जेव्हा बनवणार ना त्यावेळेस थोडं हलकं गरम असलं की लवकर ऑब्झर्व होऊन जातात. तर आता हे बाजूला ठेवून घेऊ आणि इथे आता मालपुआ बनवायची तयारी करायची आहे. असं सपाट पॅन घ्यायचा आणि इथे अर्धा आपल्याला ऑइल घालायचा. आता तुपाचा वापर करू शकता, फक्त सरसोचा इथं ऑइल वापरू नका, कारण की उग्रवास येतो. आता काय करायचं आहे, हे बॅटर आपलं पाणी वगैरे काही घातलेलं नाही, बस तेवढंच अर्धा कप पाणी घातलेलं आहे मी. तर आपल्याला एकसारखं टाकायचं आहे. तर मी काय करणार आहे, तुम्ही मोठी पळी घेऊ शकता, कप घेऊ शकता, वाटी घेऊ शकता किंवा तुमच्याजवळ जर डोंगा असेल तर तुम्ही ते डोंगासुद्धा वापरू शकता. तर मी कपामध्येच घेणार आहे, म्हणजे एक मालपुआ बनेल एवढं इथे आपल्याला लिक्विड घ्यायचं आणि मधोमध टाकायचं, एकसारखं येते. आणि मीडियम गॅसवर आपल्याला काय करायचं आहे, हे मालपुआ जे आहे वर येईपर्यंत आपल्याला वेट करायचा, तोपर्यंत आपण याला टचसुद्धा करायचं नाही. तर बघू शकता तुम्ही साईडला असे जसे बबल्स येतात तर समजून घ्यायचं की आपलं परफेक्ट ऑइल इथं गरम झालेलं आहे. तर जास्त जर तुम्ही गरम करसाल तर लवकर जळून जातील आणि आतमध्ये कच्चे राहणार. तर बघू शकता जागासुद्धा चेंज झालेली आहे आणि हे बघू शकता एकदम वर अशी तरंगून आलेली आहे. तर परफेक्ट एका साईडला इथे भाजून झालेली आहे. तर पलटून घ्यायचं आणि मीडियम गॅसवरच आपल्याला फ्राय करून घ्यायचे. आता साईडला सुद्धा तुम्ही 2 ते 3 बनवू शकता. तर मी इथे तुम्हाला दुसरी सुद्धा टाकून दाखवते. बघू शकता मीडियम गॅसवरच करायचं सर्व काही. थोडंसं आपल्याला इथं थंड वाटत असेल ऑइल तर गरम करून घ्यायचं, नंतर इथे आपल्याला लिक्विड टाकायचं. आता जशी तुम्हाला मोठी छोटी साईज हवी तशी तुम्ही तुमच्या मनाप्रमाणे इथे वापरू शकता. तर हा बघा मस्त गोल्डन कलर आलेला आहे, आतमध्ये सॉफ्ट आहे. मालपुआ जे आहे तर फेमस आहे, खायला खूप टेस्टी लागतात आणि याच्यामध्ये अंडे घातलेले आहे त्याच्यामुळं सॉफ्ट राहतात. आणि एकदम तुम्ही जरी स्टोअर करून ठेवणार तर इथे फ्रीजमध्ये 4 ते 5 दिवस आणि फ्रीजच्या बाहेर जर ठेवले तर 2 ते 3 दिवसपर्यंत तुम्ही हे मालपुआ खाऊ शकता. एवढे टेस्टी असतात, बिलकुल खराब होणार नाही, कारण की आपण इथे मिठाचा वापर केलेला नाही, त्याच्यामुळं खराब होण्याची काहीच इथं शक्यता नाही. तर इथे आपल्याला 10 ते 12 मिनटं लागतात आणि जाळीदार इथं आपले मालपुआ बनून तयार होतात. एक्स्ट्राचं जे ऑइल आहे ते काढून घ्यायचं असं दाबून दाबून आणि इथे एका स्टँडवर काय करायचं आहे ठेवायचं आहे. तर डायरेक्टली तुम्ही सिरपमध्ये सुद्धा टाकू शकता. मी सिरपमध्ये टाकून घेणार आहे सर्वात आधी, म्हणजे आपले हे गरमागरम जे मालपुआ आहे आतपर्यंत मस्त सिरप जातो आणि एकदम मस्त शायनिंगसुद्धा येते. तर बघू शकता मी सिरपमध्ये ॲड केलेले आहे. आता दुसरी बॅच होईपर्यंतच ठेवायचं आहे आपल्याला, नंतर काढून घ्यायचे, कारण की जास्त आपल्याला तर गोड जर खायची इच्छा नसेल तर लगेच काढून घ्या, एकदम लवकर ऑब्झर्व होऊन जातात.
बिलकुल तेच प्रोसिजर सेम आहे. मस्त इथं कपामध्ये जेवढं तुम्हाला हवं तेवढं बॅटर घ्या. मोठी छोटी साईज जे तुम्हाला अशी आवडत असेल त्या हिशोबाने तुम्ही इथे बनवू शकता. तर मी आता इथे दुसरी बॅचसुद्धा त्याच पद्धतीने बनवून घ्यायची. आता बरेचसे लोकांना कुरकुरे हवे तर पातळ इथं लिक्विड करू शकता तुम्ही, कारण की जसे कडक कडक मालपुआसुद्धा खूप छान लागतात वर रबडी जर असली तर. तर मी ही बॅच काढून घेतलेली आहे सिरपमधून आणि एका जाळीवर ठेवलेली आहे. एक्स्ट्राचं पूर्ण सिरप निघून जाणार आणि लगेच दुसरी बॅच अशीच फ्राय करायची आणि डायरेक्टली इथं शुगर सिरपमध्ये टाकून घ्यायचं. दुसरी बॅच होईपर्यंत ठेवायची. सेम प्रोसिजर तेच आहे. आता बघू शकता काहीच याच्यामध्ये जास्त एक्स्ट्राचं की इथं सिरप वगैरे नाही. आता हे बाकीचे सुद्धा मी इथे फ्राय करून घेतलेले आहे आणि हे सुद्धा काढून घ्यायचे. तर जास्त सिरपमध्ये ठेवण्याची काहीच गरज नाही, लवकर ऑब्झर्व होऊन जातात. तर बघू शकता तुम्ही मस्त मालपुआ बनवून तयार झालेले आहे आणि रबडीसुद्धा मस्त थंडी झालेली आहे, फ्रीजमध्ये ठेवून दिलेली आहे मी. आणि बघू शकता एका कपामध्ये खूप सारे मालपुआ बनवून तयार होतात, काहीच वेळ लागत नाही आणि एकदम जाळीदार, जसे आपण इथे खाजा बनवतो किंवा इथे जाळीदार आपण स्नॅक्स बनवतो बिलकुल तसेच बनतात, आतमध्ये सॉफ्ट राहतात. हे गोड पदार्थ खाण्यासाठी खूप दुरून लोक येतात आणि मस्त एन्जॉय करतात. तर तुम्हाला सुद्धा अशा पद्धतीने जर मालपुआ बनवायची असेल तर नक्की हे रेसिपी तुम्ही ट्राय करू शकता. तर आता मी इथे 3 एका प्लेटमध्ये काढून घेणार. याच्यामध्ये गरमागरम मालपुआ आणि थंडीगार रबडी काय जबरदस्त लागतात याचं कॉम्बिनेशन. जेव्हाही तुम्ही मालपुआ बनवसाल त्यावेळेस रबडी नक्की बनवा, कारण की ही मालपुआची रेसिपी जी आहे तर रबडीशिवाय थोडीशी अधुरी लागते, त्याच्यामुळं रबडी नक्की बनवा. थंडीगार रबडी घ्या, गरमागरम मालपुआ घ्या आणि एन्जॉय करा, खूप छान लागतात खायला. तर बघू शकता आता याच्यावर तुम्हाला जे डेकोरेट करण्याची इच्छा असेल ते तुम्ही करू शकता. आता हे मुलांना आवडण्यासाठी मी काय करणार आहे, इथे थोडंसं पिस्ता पावडर आणि इलायची पावडर ॲड करणार आहे. आणि जे आपले चॉकलेट बबल्स राहतात, म्हणजे जे बारीकवाले आपण यूज करतो चॉकलेट, ते सुद्धा याच्यावर ॲड करू शकता, मस्त लागतात. हा बघा छान मस्त ही जे आहे मुलांना दिसताच ही खाण्याची इच्छा होते आणि मोठ्यांना सुद्धा. तर तुम्हाला दिसत असेल दिसायला किती छान दिसत आहे आणि खायला तर ते अप्रतिम लागतात. काय एक वेळा नक्की बनवून बघा, नक्की तुम्हाला आवडणारी रेसिपी आहे. अशा पद्धतीने गोडी खाण्याची इच्छा जर झाली तर लगेच तुम्ही हे बनवू शकता. दिसायला सुंदर, खायलाही खूप टेस्टी आणि बनवायला सोप्या सोपी पद्धत दाखवलेली आहे. बिलकुल ही पद्धत तुम्ही ट्राय करू शकता आणि मालपुआ बघू शकता, खूप सारे बनवून तयार होतात. याच पद्धतीने बनवा आणि खा, एन्जॉय करा. आणि तुम्हाला कशी वाटली आजची मालपुआची रेसिपी नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. आवडली असेल माझी रेसिपी थोडीशीही तर please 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 like, share, subscribe करणं विसरू नका आणि चॅनलला जास्तीत जास्त सपोर्ट द्या आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. तर भेटू मंडळी अशाच एक नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खात राहा, आनंदी राहा. बाय.